फारच झकास खेळ झालेला आहे दुसऱ्या दिवशीचा. त्याचं कारण भारतीय फलंदाज हे तगड्या बॉलिंग समोर उभे राहू शकतात की नाही, प्रदीर्घ काळ संयम ठेवू शकतात की नाही, आणि नुसतंच उभं राहून उपयोग नव्हता तर धावा जमा करू शकतात की नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज दुसऱ्या दिवशी मिळालेली आहेत. आणि त्याला कारण एकच होतं की आपल्या संघाकडनं भागीदाऱ्या झाल्या. शुभमन गिल आणि चेतेश्वर पुजारामध्ये पहिली अर्धशतकी भागीदारी झाली आणि त्याच्यानंतर कप्तान अजिंक्य रहाणेनी 2 अर्धशतकी भागीदाऱ्या हनुमा विहारी आणि रिषभ पंत बरोबर केल्या आणि आत्ता एक अविजित शतकी भागीदारी ही रवींद्र जडेजा बरोबर झालेली आहे. क्रिकेटच्या खेळामध्ये नेहमी म्हणलं जातं it's all about partnerships. बोलणं सोपं आणि करणं कठीण अशी ही गोष्ट आहे. शुभमन गिल सुद्धा काय म्हणलाय ते सुद्धा आपण ऐकूयात.
Yes, Sunandan sir.
Shubman, बढ़िया नॉक खेले आप. मुझे पूछना था, क्रिकेट में हमेशा बोला जाता है कि पार्टनरशिप के ऊपर सब कुछ निर्भर होता है. आज हमारे 3 हाफ सेंचुरी पार्टनरशिप हुए, एक अनबीटन सेंचुरी पार्टनरशिप हुआ. ये बोलना आसान है लेकिन करना कितना मुश्किल होता है जब सामने वाली टीम में गेंदबाजी हो.
हाँ जी, जैसे हमारी भी टीम में ये बात हुई थी कि अगर मैच जीतना है तो पार्टनरशिप्स बहुत इंपॉर्टेंट रहेंगे. और जैसे आपने कहा कि हमारी जब पहला विकेट जब जल्दी आउट हो गया था तो मेरे और पुज्जी भाई के बीच में यही ज़्यादा बात चल रही थी कि जितना हो सके इस पार्टनरशिप को लंबा लेके जाना है. और अभी जो हमारी अनबीटन 100 रन की पार्टनरशिप चल रही है वो होपफुली will make it 150 या उससे भी ज़्यादा की इसको पार्टनरशिप को जितना लंबा हो सके उतना लंबा करने की कोशिश करेंगे.
पण मला असं वाटतं की अजिंक्य रहाणेंनी ज्या प्रकारे आज खेळ केला आणि त्याच्यामुळेच भारतीय संघ दुसऱ्या दिवसाअखेरीला सुस्थितीत आहे. रहाणेचं खरोखर कधी मला आश्चर्य वाटतं की धावांचा बुफे लागलेला असतो तेव्हा हा पठ्ठ्या एक छोटासा वडापाव खाऊन उठतो, म्हणजे छोट्या धावा करून बाहेर पडतो, आऊट होतो कधी कधी चुकीचा शॉट खेळून. आणि जेव्हा दडपणाचं ओझं प्रचंड वाढतं, समोरची टीम जबरदस्त असते, बॉलिंग अप्रतिम असते, विकेट थोडंसं हलत असतं आणि त्याच्यावरती मोठी जबाबदारी असते, तेव्हा हा पठ्ठ्या अप्रतिम खेळी सादर करतो. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती 2 शतकं करणारे विनू मंकड आणि त्याच्यानंतर अजिंक्य रहाणे असे 2च फलंदाज आहे. याच्यावरनं आपल्या लक्षात येईल की त्याच्या खेळीचं महत्त्व काय आहे. त्यांनी संयम दाखवला, भागीदारी करण्याचं कसब दाखवलं, खराब चेंडूंवरती फटके मारायला तो मागे पुढे थांबला नाही. आणि या सगळ्याचा जर का विचार केला तर त्याची आजची नाबाद शतकी खेळी ही भारतीय संघाकरता लाख मोलाची आहे. आणि त्याच्याबरोबर सर रवींद्र जडेजांनी त्याला दिलेली साथ ही फार महत्त्वाची होती, कारण ही जर का पार्टनरशिप झाली नसती तर परत एकदा दुसऱ्या नवीन चेंडूवरती गडबड झाली असती.
5 फलंदाज अजून बाद व्हायचे बाकी आहेत. अजिंक्य रहाणे शतक करून खेळतोय, रवींद्र जडेजा त्याला साथ देतोय आणि त्याचबरोबर दुसरा नवीन बॉल हा किंचित जुना झालेला आहे. 82 धावांची आघाडी भारतीय संघाच्या हातात आहे. या सगळ्याचा जर का विचार केला तर आत्ताच्या घडीला तरी भारतीय संघाची एक नाही तर 2 पावलं या सामन्यामध्ये पुढे आहेत. परंतु दिल्ली अभी तक बहुत दूर आहे. मागच्या सामन्यामध्ये आपल्याला आघाडी मिळून सुद्धा दुसऱ्या डावामध्ये ऑस्ट्रेलियन टीमनी काय करामत करून दाखवली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचा विचार करता गोष्टी गृहीत धरून चालणार नाहीत. अजून ही आघाडी जी आहे ती किती जास्तीत जास्त वाढवता येईल त्याचा प्रयत्न भारतीय संघाने करायला पाहिजे. हे विकेट जे आहे ते फिरकीला थोडंसं साथ देत आहे. जर का ही लीड चांगली झाली, आघाडी अजून भरपूर वाढली तर त्याचा फायदा भारतीय बॉलर्सना मिळणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की भारतीय संघामध्ये एक नाही तर 2 फिरकी गोलंदाज आहेत. या सगळ्याचा विचार करता तिसऱ्या दिवशीचा खेळ हा खूप महत्त्वाचा राहणार आहे. आणि ज्या ज्या वेळेला असं टेस्ट क्रिकेट होतं की तुम्हाला वाटतं अरे आता हा दिवसाचा खेळ महत्त्वाचा, तेव्हा ती टेस्ट मॅच अप्रतिम रंगात येत असते. सर्व लक्ष राहणारे अजिंक्य रहाणे आणि रवींद्र जडेजाच्या अविजित भागीदारीवरती, हे दोघं तिसऱ्या दिवशी कसे खेळतात याच्याकडे. पण मला असं वाटतं आत्ताच्या घडीला तरी ऑस्ट्रेलियन टीम थोडीशी जरा जास्त अडचणीत आहे.